नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शरद पवारांचं राज्य व केंद्र सरकारवर मस्तक फिरलं, कर्जमाफी जाहीर. पाहूया संपूर्ण बातमी. हे सरकार आहे की हैवान आहे, हे सरकार आहे का हिटलर आहे, अशा तीव्र शब्दात शरद पवारांनी पत्रकार परिषदेची सुरुवात केली. ते काय म्हणाले ते पाहूया. या सरकारला 18 जून रोजी आम्ही कर्जमाफीसाठी विनंती केली होती, मात्र सत्तेच्या नशेत असलेल्या या सरकारला घरफोडीशिवाय काही दुसरं कामच नाही. ज्या शेतकऱ्यांनी लोकसभेला तुम्हाला नाकारलंय त्या गोष्टीचा विचार करून तरी कर्जमाफी करायला हवी होती, अशा कडक शब्दात शरद पवारांनी राज्य सरकारसह केंद्र सरकारवरती टीका केली. पीक विमा 75% अग्रिमचं वाटप अजूनपर्यंत सरसकट शेतकऱ्यांना झाले नसून यात कंपन्या मालामाल होत आहेत. या कंपन्या तुमच्या कोण लागतात याचं एकदा उत्तर द्या, असा थेट सवाल शरद पवार यांनी केंद्र सरकारसह राज्य सरकारला केला. सत्तेची नशा जास्त दिवस टिकत नाही. शेतकऱ्यांच्या भावनेशी खेळू नका, नाहीतर हेच शेतकरी एक दिवस तुमच्या मागं रुमणं घेऊन लागतील, अशी माहिती शरद पवारांनी दिली. शरद पवार भावनिक होऊन म्हणाले, शेतकऱ्यांनो, येणाऱ्या विधानसभेला महाविकास आघाडीला बहुमत द्या आणि पुन्हा बघा कर्जमाफी होते की नाही. याआधी देखील आपणच कर्जमाफी दिली होती, अशी आठवण देखील शरद पवारांनी करून दिली. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय आम्हाला नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय महाराष्ट्र.